And off the dais. एका वाक्यात का म्हटलं तर वेळ वाचवतोय मी, मला तुमच्याशी काही संवाद साधायचा आहे. सर्वांचा नावाचा उल्लेख करणं गरजेचं आहे, परंतु वेळेअभावी मी नावाचा उल्लेख करत नाही. आपण सर्वच जण मला आदरणीय आहात आणि माझ्यासमोर जे बसलेले आहेत बालचमू, माझे लाडके विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खरं तर या कार्यक्रमासाठी येताना मला मनस्वी आनंद होत आहे. त्याचं कारण तुमच्यासारखाच माझे पण मला जीवन आठवलं, मागचा भूतकाळ, आणि त्या आधारे माझं जे काही म्हणणं आहे 10 मिनिटामध्ये मी तुमच्याशी सांगणार आहे. मी कुठलंही या ठिकाणी मार्गदर्शन करणार नाही. एक मोठा मित्र छोट्या मित्रांना काहीतरी सल्ला देणार आहे तुम्हाला, सल्लागार, सल्ला देऊन गार करणार नाही तुम्हाला. काय तुमचं जीवन उंच करण्यासाठी, जीवनामध्ये उभं राहण्यासाठी काही माझ्या वतीने काही टिप्स असतील त्या सांगून, कारण माझा विषय खूप वेळेचा आहे, पाऊण तास एक तास, परंतु त्याच्यामध्ये मी जात नाही. अशा या ऑडियन्समध्ये काय बोलायचं, कारण काही विद्यार्थी पाचवीचे असतील याच्यामध्ये, ओके, त्यामुळे दहावीपर्यंत तर काही उन्हामध्ये आहेत, काही सावलीमध्ये आहेत, सर्वांना बरोबर घेऊन मला जायचे, ती कला मला जमली. त्याचं कारण मी सुद्धा तुमच्यासारख्याच एका खेडेगावात जन्माला आलो आणि मला त्यावेळेस करमणुकीची कुठली साधने नव्हतं. तुम्हाला जो मोबाईल आहे आज तो मला नव्हता. मला ऐकायला काय यायचं फक्त प्रवचन, कीर्तन हेच ऐकायला यायचं. आणि मी कीर्तनकाराचं कीर्तन पाठ करायचा आणि दुसऱ्या सकाळी ज्या कामावर असायच्या ना महिला, त्या म्हणायच्या आम्ही रात्री कीर्तन आलो होतो, त्यांना मी म्हणून दाखवायचं ते कीर्तन. अशा प्रकारे मी घडलो. आणि घडता घडता ज्यावेळेस मी दहावीच्या, तुमच्यासारख्या दहावीचा टर्निंग पॉईंट आहे, सावलीला आला तरी चालेल तुम्ही, त्या टर्निंग पॉईंटला तुम्ही ठरवलं की नाही मला माहीत नाही, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जे निमंत्रण दिलं तो माझा मित्र माननीय सनी भैया भोर. खरं तर सनीचं काम शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये तो एक युवकांसाठी काम करतोय. त्याचं गावामधलं जर पाहिलं तर तो सारखा आपल्या गावाचा, शाळेचा, समाजाचा विचार करतोय आणि त्या अनुषंगाने तो सातत्याने उपक्रम राबवतोय आणि त्या उपक्रमाचा भाग होण्याची संधी मला आज मिळाली सनीमुळे. तर तुम्ही सनीसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. तुमचं आणि माझं या ठिकाणी जे काही स्नेहबंध जोडण्याचं काम हे सनीने केलेलं आहे. म्हणून सनी भैया, खरं तर आपले मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो की मला तुम्ही संधी दिली या विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची. विद्यार्थी मित्रो, तुम्ही ज्या अवस्थेमधून जाताय ती अवस्था लक्षात ठेवा. खरोखर मला आवडलं, सुरुवातीला 2-3 मिनिट घेतो की तुमच्यामध्ये आत्मविश्वास प्रचंड आहे. ज्या मुलींनी वेगवेगळी वेशभूषा केली आणि सादरीकरण केलं, या पूर्वीचे विद्यार्थी आणि आजचा विद्यार्थी हा प्रचंड बदललेला आहे. तुमच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स दिसतोय, भीती नाहीये तुम्हाला. शिक्षकांना भीती वाटते तुम्हाला कसं शिकवावं. <laughs> कारण लक्षात ठेवा, आजचं जग हे माहितीचं जग आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी होऊन गेली आणि आज तुमच्या हातामध्ये माहितीची सगळी दारं आलेली आहेत. आम्ही काय शिकवा असं काय राहिलेलं नाहीये. तुम्हाला काय माहीत नाही, सगळं माहीत आहे. त्याच्यातून तुम्हाला माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये करण्याचं कौशल्य हे शिक्षकांना करायचे. लक्षात ठेवा, आजचं अवघड जबाबदारी काय आमची, तुम्हाला सर्व काय माहीत आहे. इन्फॉर्मेशन तुम्ही आजकाल सर्रास सोशल मीडिया वापरताय, ChatGPT वापरताय, तुम्ही गुगलला जाताय. यापूर्वी मी ज्यावेळेस हर्षलभाई एक विद्यार्थिनी मला भेटली आणि म्हणली मला हवाई सुंदरी व्हायचे, उदाहरण देतो आणि थांबतो, पुढे जातो. खूप सुंदर मुलगी. आता त्यावेळेस लक्षात ठेवा की कुठलं काय मोबाईलमध्ये ॲप नव्हते किंवा काय नाही, मी लायब्ररीमध्ये पुस्तकं सर्च करत गेलो आणि ज्यावेळेस मला काही दिवसाने मी ज्या खेडमध्ये शिकलो, हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, त्या लायब्ररीमध्ये मला एक रेफरन्स मिळाला, हवाई सुंदरी होण्याची पात्रता. त्यासाठी मला गेले किती 2-3 महिने. आता तुमच्या हातामध्ये ChatGPT आहे, गुगल आहे. ज्या मुलीला वाटतंय मला हवाई सुंदरी व्हायचे, तिने तो मार्ग फक्त दावायचा की हवाई सुंदरीची पात्रता, इंग्लिश मराठी सर्व भाषा अलाउड आहेत. तर हे जग ज्ञानाने आपल्याला जिंकायचे, माहिती सगळ्यांकडे आहे, बरोबर. या माहितीचं रूपांतर आपल्याला नॉलेजमध्ये करायचं असेल तर त्यासाठी ही शिक्षण संस्था आहे. हा संपूर्ण हा प्रयत्न आहे, लक्षात ठेवा, गावकऱ्यांचा असेल, शाळेचा असेल. आणि मला ही शाळा खूप आवडली, एकंदर जे काय पाहिलं बिहेवियर मुलांचं आणि जे सादरीकरण होतं त्या सादरीकरणामध्ये काहींनी मनोगत व्यक्त केली, ती मला खूप ऐकावीशी वाटत होती. आज बोलावं नाही असं वाटत होतं मला, कारण विद्यार्थी दशेमध्ये लक्षात ठेवा की तुमच्यावर जे काही संस्कार होतात त्यामध्ये आई वडिलांबरोबरच आपल्या शिक्षकांचा मोठा वाटा असतो. आणि सगळ्यात जर मी बोलता बोलता येऊन थांबलो आणि परत लक्षात ठेवा की दहावीचा निरोप समारंभ आहे, मिक्स कार्यक्रम आहे, त्यामध्ये माझ्या भावना सुद्धा संमिश्र असतील. मी असा एक माणूस होतो की रस्ता चुकला होता माझा. मी शाळा सोडून अनेक वर्ष असाच भटकत होतो वेगवेगळ्या ठिकाणी. माझं शाळेवरचं मन उडालं होतं की पुढे काय, शाळा शिकायची नाही असं मला वाटायचं. खरं तर तो माझं वय, आणि हे जे वय असतं ना दहावीपर्यंत, हे खूप वेळ असतं, ते मी अनुभवलंय. 2 वर्ष मी शाळेतच गेलो नाही सर, परंतु माझ्या शिक्षकांनी मला ओळखलं होतं. आठवीमधून डायरेक्ट नववीला जायचा, नववीतून दहावीला जायचा विद्यार्थी. माझं रोल कॉलमध्ये नाव पुढे पुढे गेलं. त्या शिक्षकांनी मला का समजून घेतलं मला माहीत नाही. माझा रस्ता चुकला होता. मी स्पीकरला लग्न लावायचो लोकांची आठवी नववी दहावीला. मी त्यावेळेस लक्षात ठेवा की ती बॅटरी असायची ना ॲसिडची, ती सायकलला घेऊन मी जायचा, तो मंडपाचे दर घ्यायचा, ते मंडप लावायचा. आणि हे असे माईक मी त्यावेळेस खूप शिकलो. लोकांना कसं बोलायला द्यायचं, अंतर ठेव रे 4 बोटं, सगळं शिकवायचं मी. तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काही ठरवलंय का? प्रश्न मी सांगतो कासाठी माझा किस्सा. सर, दहावीला माझ्या लास्ट डेटची लास्ट डेट होती परीक्षा फॉर्म भरायची आणि ज्या मंडपावरचा मालक त्याला कळलं की ह्या पोराने फॉर्म भरलेला नाही, त्याने मला उठवलं आणि लास्ट डेट होता जो नोव्हेंबरची तारीख होती, त्यावेळेस मला त्याने नेलं. मी तर पहिल्यांदा फोटो काढला होता. दहावीला एका फोटोसाठी गेलो एका कुठे फोटोग्राफरकडे, ब्लॅक अँड व्हाईट फोटो असतो, तो माझ्याकडे अजून आहे, तो मी आता ओळखू शकत नाही मीच आहे म्हणून. तो फोटो जर पाहिला तर मीच आहे. तो फोटो काढला, फॉर्म भरला. त्यानंतर लगेच 8 दिवसामध्ये परीक्षा असते, पूर्वपरीक्षा आपली प्रिलिमिनरी, ती परीक्षा, त्या परीक्षेमध्ये सगळ्या विषयात मी नापास. नंतर माझा मी अभ्यास चालू केला. माझ्या आयुष्यामध्ये 10वी असेल, 12वी असेल, BCom, MCom मी कधीही क्लासेस लावले नाही. माझी स्वतःची एक धारणा आहे की आपला सेल्फ स्टडी खूप महत्त्वाचा आहे आणि जे वर्गामध्ये शिक्षक शिकवतात ते जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर त्याचा होमवर्क केला, त्यांना जर तुम्ही व्यवस्थित स्वीकारलं तर कुठल्याही प्रायव्हेट क्लासेसची गरज नाही. मित्रांनो, आज रोजी फॅड आहे, प्रायव्हेट क्लासेस लावला का विद्यार्थी खूप हुशार होतो, मेरिटमध्ये येतो, हा भ्रम आहे. माझ्याद्वारे तुम्ही पाहू शकता की मी कुठलाही क्लास लावला नाही, पण सेल्फ स्टडी केला. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी इन्फॉर्मेशन, नॉलेज अँड विजडम, शहाणपण आपल्याला मिळालं पाहिजे. प्रचंड माहिती आहे आपल्याकडं, काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही, काय घ्यायचं आणि सोडायचं, काय करावं यापेक्षा काय करू नये हे जर आपल्याला कळलं तर पहिली गोष्ट म्हणजे दहावीच्या विद्यार्थिनीसाठी एक मी प्रश्न विचारतो. इथे तू दहावी आहे का सगळ्या बसल्या? तू जी भाषण केलं तुझ्यासाठी प्रश्न आहे की तू काय ठरवलं दहावी नंतर पुढे काय? पटकन उभे राहा आणि उत्तर दे मला. डेमो, काय ठरवलं तू, काय करणार दहावी नंतर? सायन्स आहे आणि नंतर पुढे काय डोक्यात तुझ्या फील्ड? ओके, टाळ्या वाजवायच्या आधी. जीवनाचा रस्ता, आता मला वेळ कमी आहे, जीवनाचा रस्ता निश्चित करण्यासाठी असणारं ही सर्व पूर्वपीठिका आहे तुमच्यामध्ये. तुम्हाला शिक्षक मार्गदर्शन करतात, तुम्ही खूप लकी आहात. यापूर्वी काही माहीत नसायचं काय करावं, BComला जावं की आर्ट्सला जावं की सायन्सला जावं. आता ही विद्यार्थिनी ठामपणे सांगते की मला हेच करायचे. तुम्हाला अनेक मार्ग आहेत, त्या मार्गाने तुम्ही जाल, परंतु तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर हिरो व्हायचं असेल, हिरो व्हायला आवडेल ना सगळ्यांना? हां, कुणाला कुणाला आवडेल हिरो व्हायला? हात वर करा. कुणालाच नाही हिरो व्हायचे, पण आतल्यात व्हायचे का? जरा जोरात हात वर करा. ही आपली प्रवृत्ती आहे, लक्षात ठेवा. संधी मिळाली तर त्याचा आपण सोनं करत नाही. कुणाला बोलायचे का म्हटलं कुणीच बोलत नाही. मग नंतर शाबास. <laughs> पुन्हा एकदा सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवा बरं. थोडं विषयावर या.
ज्या ज्या वेळेस संधी मिळते त्यावेळेस ती संधी घेतली पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला शिक्षक म्हणतात की समोरून बोलायचे का, ज्या ठिकाणी बोलायला पाहिजे त्या ठिकाणी आपण बोलत नाही, नको तिथं आपण खूप बोलतो, बरोबर? ही त्रुटी आपण दुरुस्त करा. आणि जीवनामध्ये जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर त्या हिरोसाठी पहिला एच. एच म्हणजे काय? हेल्थ. तुमचे शिक्षक कोण आहेत हेल्थचे इथलं? शारीरिक शिक्षक. टाळ्या वाजवा सरांसाठी. सरांचा आवाज आणि जी काय उत्साह देण्याची जी पॉवर आहे त्याच्यावरूनच मला वाटलं होतं, पण मी खात्री केली की हे शिक्षक असतील स्पोर्टचे. स्पोर्टी टीचर आणि बाकीचे सर्व शिक्षक लक्षात ठेवा, तुम्हाला जीवनामध्ये खिलाडू वृत्तीने समोर जाण्याची ताकद निर्माण करत असतात. आणि म्हणून तो हे जो एच आहे ना, एच हिरोमधला, त्यासाठी आरोग्य. आजकाल होते काय, जर पाऊण तास उन्हामध्ये बसलो चक्कर येते लगेच. या जुन्या पिढी आणि आजच्या पिढीमध्ये खूप फरक आहे, लक्षात ठेवा. फिजिकल फिटनेस लक्षात ठेवा, फिजिकल फिटनेस खूप महत्त्वाचा आहे. तुमच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, मानसिक आणि शारीरिक आरोग्य. अनेक गोष्टीमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, काय? Mentally and physically fit and fine पाहिजे आपण. मग तुम्ही काही करू शकता, नीट करू शकता, जेई करू शकता, अनेक तुमच्या पुढे समोर अनेक दालनं आहेत, त्या दालनाला तुम्ही सामोरं जाऊ शकता. त्यामधला जो ई आहे, ई म्हणजे एज्युकेशन. शिक्षणाबद्दल किती बोललं तर कमी आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक क्षणाला जे जे काही शिकतो ते शिक्षण. आता मी अशा ऑडियन्स पुढे कधीच बोललो नव्हतो. मी कॉलेजचा प्राध्यापक आहे, चार भिंतीच्या आतलं जग. पण मी रोटरीमध्ये गेल्यावर मला जग वेगळं कळलं, कुठेही बोलता येतं, वृद्धांसमोर, युवतींसमोर, युवकांसमोर, अशा मिक्स ऑडियन्स समोर सुद्धा बोलता आलं पाहिजे. आपल्या भावना नीटशा आपल्याला मांडता आल्या पाहिजेत. तर शिक्षणाच्या अनेक व्याख्या आहेत, त्या व्याख्या मी जर सांगितल्या, माझं B.Ed झालेलं आहे, मला आवडलेली एक व्याख्या सांगतो. वर्तनात परिवर्तन म्हणजे शिक्षण होय. मग पाचवीला मी ज्यावेळेस होतो, दहावीला कसा आहे, मी काहीतरी अभ्यास केला पाहिजे ना. What get what gone, मी काय मिळवलं पाचवीमध्ये, सहावीमध्ये, सातवीमध्ये, दहावीच्या पहिल्या महिन्यात मी कसा होतो, आता शेवटच्या महिन्यामध्ये काय आहे. ज्यावेळेस मी फायनल प्रॉडक्ट म्हणून जाणार आहे या शाळेचं फिनिश गुड्स, त्यावेळेस माझ्यामध्ये काय काय कौशल्य मी प्राप्त केली, माझं व्यक्तिमत्व मी डेव्हलप केलं का? व्यक्तिमत्वाची व्याख्या काय? चेहरा म्हणजे व्यक्तिमत्व का? आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला बघायचं, मी चांगला दिसतो, दिसते म्हणजे व्यक्तिमत्व का? व्यक्तिमत्व म्हणजे अनेक व्याख्या आहे. व्यक्तिमत्वाबद्दल लक्षात ठेवा की इंटरनल आणि एक्सटर्नल आपल्यामध्ये आपण स्वतःहून केलेले बदल म्हणजे व्यक्तिमत्व होय. आता हे व्यक्तिमत्व आपल्याला ऑब्झर्व करता आलं पाहिजे. शिक्षकांना कळतं बा चेहरे पाहून, हा विद्यार्थी चुनचुनीत आहे, हा विद्यार्थी काहीतरी करील वगैरे वगैरे. जर तुम्हाला डायरेक्ट रिमार्क दिले तर आवडत नाही. हिरोमध्ये R for respect.
छोटा असो किंवा मोठा, लक्षात ठेवा, give respect, take respect. आपल्याला आदर देता आला पाहिजे आणि त्यासाठी कुठली शाळा नाही आहे चार भिंतीची. या चार भिंतीच्या बाहेरचं जग, व्यावहारिक ज्ञान आपल्याला प्रत्येकाला आलं पाहिजे. पुस्तकी ज्ञानाने काय होतं, माणूस पोपट होतो, परंतु मला असं वाटतं तुम्हाला गरुड होता आलं पाहिजे. गरुडाची झेप माहिती आहे तुम्हाला? गरुडाकडे जा पहा ऑब्झर्वेशन, तो उंच भरारी घेतो आणि त्याच्यासारखी उंच भरारी घेण्याची ताकद तुमच्या पंखामध्ये प्राप्त व्हावी यासाठी हे विद्यामंदिर असेल, हे शिक्षक असतील, हे ग्रामस्थ असतील, सातत्याने प्रयत्न करतात. त्या संधी तुम्ही लाभ घेत असाल अशी मला खात्री आहे. नंतर तो हिरो माझा राहिला ओ. ओ म्हणजे ऑब्जेक्ट. तो प्रश्न मी या मुलीला विचारला होता की मी कशासाठी शिकतो किंवा शिकते, बरोबर? माझ्या आयुष्यामध्ये मी दहावीला ज्यावेळेस मी गेलो, पास झालो, त्यावेळेस ठरवलं मी प्राध्यापकच होईल. च लावला होता. काय ठरवलं तुम्ही? मी काय होईल? प्राध्यापक च. मी काय होईल? प्राध्यापकच. तसं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काहीतरी ठरवा. काहीच न ठरवण्यापेक्षा काहीतरी ठरवा. बऱ्याच वेळा आपलं काय असतं, बघू दहावी झाली, 12वी होईल, पुढे आर्टला, कॉमर्सला, सायन्सला मित्र गेला, मैत्रीण गेली म्हणून जाऊ नका. स्वतःचा रस्ता ठरवा. अशा गुळगुळीत रस्त्याने जाऊ नका. स्वतःचे रस्ते तयार करा. नारायणगाव स्टेशनला गेलो आपण, शिवाजीनगरला गेलो, समजा तुम्ही एखाद्या रेल्वे स्टेशनला गेला, एखाद्या एअरपोर्टला गेला, कुठल्याही विमानात बसता का? कुठल्याही रेल्वेत बसता का? कुठल्याही एसटीत बसता का? नाही. तर तुम्ही तुमचं ध्येय तुम्ही येडगावून ठरवलं पाहिजे, नारायणगावला कुठल्या गाडीत बसायचे, नाशिकला जायचे का पुण्याला जायचे. तर तुमच्या या जीवनामध्ये तुम्हाला अनेक रस्ते पाहायला मिळतील. मला असे विद्यार्थी भेटतात पहा, फर्स्ट इयर आला की सुरुवातीला म्हणतो मी सर CA होणार, नंतर काय महिन्यानं म्हणतो मला ICWA करायची, मी कॉमर्सचा म्हणून सांगतो बरं का. काही विद्यार्थी भेटतात मला कंपनी सेक्रेटरी व्हायचे, नंतर म्हणतो मला बँकेत जायचे. लक्षात ठेवा, अशा प्रकारची धरसोड करू नका. ध्येय तुमचं ऑब्जेक्ट जे आहे ते फिक्स ठेवा आणि त्या अनुषंगाने जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. असो अनेक गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत. तर मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी तुमचं ध्येय असं ठरवा की ते ध्येय तुम्ही साध्य करण्यासाठी जोपर्यंत ते ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसू नका. अस्वस्थ आणि ज्याला म्हणतो आपण अनेक गोष्टीची अडचण जर असेल तर त्यातून लक्षात ठेवा वेगवेगळ्या प्रकारची क्रांती घडलेली आहे, घडते. सगळी जर सोबतता असेल तर त्यातून चांगली प्रगती होताना दिसत नाही, म्हणून काहीतरी कमतरता आपल्याकडे असलीच पाहिजे. ती कमतरता आपल्याला ओळखता आली पाहिजे. तर त्यासाठी SWOT analysis तुम्ही स्वतः घरी करा, मला वेळ कमी आहे. S for strength, माझ्यामध्ये काय ताकद आहे, मी चांगला बोलू शकतो, मी चांगला लिहू शकतो, मी चांगला एकपात्री करू शकतो. चांगले काय काय कलाकार असतात, हसवतात काही काहींना, हसवण्याची कला आहे.
सुरेश ठुमकर, गुगलला जा पहा, 1.5 तास फक्त हसवतात, 1.5 तास फक्त रडवतात. आणि एवढं सोपं आहे का हसवणं? पण एवढं लक्षात सोपं नाही कला. आणि पुढच्यांना रडवणं, तुम्ही अनेक व्याख्याते पाहिले असतील. हंकारे सरांना ऐकले का तुम्ही यूट्यूबला? येस, लक्षात ठेवा, प्रचंड ताकद आहे. असे व्याख्याते तुम्ही होऊ शकता ज्याच्यामध्ये ताकद आहे. जी तुमचं क्षेत्र तुम्ही निवडत असताना तुम्हाला काय आवडतं ते ठरवा. यस म्हणजे तुमची ताकद, स्ट्रेंथ ओळखा, तुमच्यात क्षमता काय आहे. डब्ल्यू फॉर वीक, तुमची weaknesses, O for opportunities, T for threats. आता मी तर खरं माझी सवय बा, मी एक प्राध्यापक, जाणीवपूर्वक मी अशी एक पद्धती ठेवली, हिरो मी पाऊण तास बोलतो, शॉर्टवर मी पाऊण तास बोलतो, हॅपी शब्दावर पाऊण तास बोलतो, स्मार्ट शब्दावर पाऊण तास बोलतो. ही कला मी अशीच प्राप्त करून घेतली. आणि समोर काही कागद ठेवायचं नाही बरं का. पण मला जे जे शिक्षक आवडले ते कुठले आवडले? समोर वही कागद नोट्स नाही. मी पॉईंट घेतला काय माझ्याकडे नाही काही, तुमचे नोट्स पाहून सांगतो मी. तर मित्रो, वेळ कमी आहे. पुन्हा एकदा खरं तर तुमच्या या जीवनाचा टर्निंग पॉईंट आहे. दहावीच्या मुलांसाठी बोलतो आता. दहावी नंतर तुम्हाला तुमचं जग शोधायचंय, या जगामध्ये तुम्हाला समरस व्हायचे आणि तुमचं जग तुम्हाला निर्माण करायचे. ही निर्माण करण्याची ताकद या शाळेने तुम्हाला दिलेली आहे. तुमच्या पंखांना बळ दिलेलं आहे. तुम्हाला आता भरारी घ्यायची उंच उंच भरारी घेतल्यानंतर आपल्या घराला, गावाला आणि शाळेला विसरू नका. आपलं कुटुंब, गावकी भावकी विसरू नका. आज रोजी लक्षात ठेवा, मला एक प्रश्न जाणवतो की वृद्ध आई वडील न सांभाळणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. पैसा आला, श्रीमंती आली, संस्कार विसरत चाललोय आपण. संस्कार विसरू नका. 2 रुपये कमी कमवा, पैसा म्हणजे सर्वस्व नाही, परंतु आपल्या कुटुंबाला, आपल्यावर ज्यांची जबाबदारी आहे त्यांना बरोबर घेऊन चला, ही गोष्ट विसरू नका. मला असं वाटतं ह्या संस्कारांना विसरू नका. त्यासाठी आपली भारतीय जी काही मूल्य आहेत, महाभारत असेल, रामायणामध्ये तुम्ही दडलेलं आहे, ती महाकाव्य वाचा, तुम्हाला कळेल. त्यामध्ये जर तुम्हाला काही त्रुटी जाणवल्या त्या बाजूला ठेवा, परंतु त्यातून जो काही सार आहे चांगला तो घ्या. तुमचं जीवन उज्ज्वल निश्चित होईल. असो, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मी आता थांबणार आहे. मला जो विषय दिला होता शैक्षणिक आणि करिअर, त्याच्यावर मी नंतर काहीतरी बोलेल किंवा तुम्हाला नोट्स मी पाठवून देईल. कारण की एकंदर पार्श्वभूमी जी आहे आज, ही शुभेच्छा देण्याची आहे. तर मित्रो, जे विद्यार्थी विद्यार्थिनी दहावी नंतर पुढील जीवनामध्ये प्रवेश करणार आहेत त्यांना माझ्या वतीने मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं जे काही जीवन आहे, तुमचं जे ध्येय आहे ते ठरवा पहिल्यांदा, ठरवलं नसेल तर, आणि ते साध्य करण्यासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करा, यशस्वी होऊन या. आणि माझ्यासारखे किंवा हे आमचे बाकी बसलेत ना, तसं तुम्हाला स्टेजवर जागा मिळेल अशी तुम्ही तयारी करून याल, अशी मला या ठिकाणी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता या संयोजकांनी मला जी काही संधी दिली आज या ठिकाणी येऊन तुमच्याशी मनोगत व्यक्त करण्याची, त्या संधीचं मी सोनं केलेलं आहे. संमिश्र विचार आहेत. करिअर अपॉर्च्युनिटीवर मी तुम्हाला माझं जे काही स्क्रिप्ट आहे, मी जे ज्या ठिकाणी जायचं ना ते नोट्स काढतो मी. माझ्या अशी दरवर्षी 5-10 नोट्स तयार होतात. युवकांपुढील आव्हाने, व्यक्तिमत्व विकास, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, मी विद्यार्थ्यांसाठी PPT केलेली आहे, शिक्षकांसाठी मी विद्यापीठ पातळीवर बोलतो, संस्था चालकांसाठी. तर त्या त्या लेवलला माझ्याकडे नॉलेज असतं, परंतु तुमच्याकडे पाहून तुम्ही जरा एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण शेवटाकडे जाणार आहोत. ताट बसा एकदा. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांपुढे बोलणं म्हणजे माझी परीक्षा होती. त्या परीक्षेमध्ये मी पास की नापास हे सर्व शिक्षक ठरवतील. कारण माझं काय असतं, मी समृद्धी महामार्गाने प्रवास करणारा माणूस आहे. समृद्धी माहिती आहे ना तुम्हाला? तर तुम्ही दहावी नंतरच्या मुलांचा जो प्रवास आहे तो आता तुमचं जीवन समृद्ध करण्यासाठी तुम्हाला प्रवास करायचा आहे. त्या प्रवासासाठी तुम्ही तुमच्यामध्ये असणारे जे काही इफर्ट्स आहेत ते कामाला लावा. तुमच्यामधील स्वतःची जी काही क्षमता, कुवत ओळखा. आईचं पण ऐकू नका, वडिलांचं ऐकू नका, भावाचं ऐकू नका. जे काय स्वतःचं आतलं मत आहे, आतला आवाज, त्याला जरा ओ द्या. बऱ्याच वेळा काय होतं, आई सांगते, वडील सांगतात म्हणून डॉक्टर व्हायचं, अजिबात होऊ नका. बरोबर का? परत सांगतो, तुमच्या घरामध्ये जर कोणी असं म्हणत असेल की माझ्यासाठी तू डॉक्टर हो, अजिबात होऊ नका. ज्यासाठी तुम्हाला आवड आहे तिथे सवड निर्माण 100% मिळते, लक्षात ठेवा.
20च्या पुढे गेला.
जर मला आवड नसती तर मी इथं आलोच नसतो. शिक्षक लक्षात ठेवा, शिक्षकांना प्रचंड आवड असते शिकवण्याची, इतरांपुढे बोलण्याची. आणि शिक्षकाचं भांडवल काय आहे?
हाताकडे नेली.
नॉलेज. काय आहे? तो इतरांपेक्षा 100 पट 1000 पट उंचीवर असला तर पुढचे ऐकतात. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जो समृद्धी महामार्ग आहे तुमचा, आता त्या समृद्धीवर तुमचा प्रवास चालू होणार आहे. धोक्याची वळणं येतील, त्या धोक्याच्या वळणांपासून थोडं सावध राहा आणि आपला जो काही जीवनाचा प्रवास आहे तो 100% तुम्ही सुकर कराल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. संयोजक माझे मित्र सनी भोर आणि आपण सर्वांनी मला ही जी संधी दिली आणि या संधीमध्ये मला वेगळा विषय बोलायचा होतो, मी तो विषय बाजूला ठेवलेला आहे. परंतु जनरल तुम्हाला सर्वांना माझ्या टाकळकर परिवाराकडून, आमच्या ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयातील सर्व शिक्षकांच्याकडून तुम्हाला तुमच्या भावी जीवनासाठी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
फोन कोणाचा आहे?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या हातातला फोन कोणाचा आहे? थोडा ठेव.